हरिभक्तपरायण पोपट महाराज बोरकर, वडगाव गुप्ता. आम्ही परिक्रमासाठी 7 तारखेला परिक्रमा उचलली आणि परिक्रमा करत करत जबलपूर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आल्यानंतर इथं कालपासून आजपर्यंत आहेत, म्हणजे आज आल्याच्यानंतर का आम्हाला तुमची भेट झाली, त्याच्यानंतर फार आनंद झाला. तसं काल आल्यापासूनच आनंद वाटला, परंतु आज तुमची अशी इच्छा होती का बाबा बोरकर महाराज यांनी प्रवचन काहीतरी आम्हाला सांगावा, त्याच्यामुळं आता सगळ्यांच्या सेवेसाठी आपले हरिभक्तपरायण पोपट महाराज बोरकर हे आपल्याला मार्गदर्शन, प्रवचनरूपी मार्गदर्शन करतील, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आता करा हरे राम हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
मी नाही करत रेकॉर्डिंग. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, श्री पंढरीनाथ भगवान की जय, श्री संत बाळाजी बाबा की जय, श्री भगवान शिवशंकर भगवान की जय, नर्मदे माते की जय, नर्मदा हर नर्मदा हर नर्मदा हर नर्मदा हर. ही आदिपुरुषाची माया, ब्रह्मा येणे नयेची आया, म्हणून भुलला ऐक राया संजयो म्हणे.
प्रस्तुतस्थळी प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेसाठी घेतलेली ओवी माऊली श्री ज्ञानोबाराय यांच्या ज्ञानेश्वरीतील पहिल्या अध्यायातील 261 क्रमांकाची अशी ही ओवी आहे. ही आदिपुरुषाची माया, ब्रह्म येणे नयेची आया, म्हणून बोलविला ऐक राया संजय म्हणे. या असणाऱ्या ओवीवर बोलण्यापूर्वी थोडा परिचय देणं क्रमप्राप्तत्व असं आहे. आपण आज शेकडो म्हणलं तरी हजारो म्हणलं तरी किलोमीटर प्रदक्षिणा करत आलेलो आहे. आणि प्रदक्षिणा करत असताना आपली आळंदी पंढरीची वारी जी आहे ही सरळ रोडनी आहे किंवा सोप्या मार्गाने. आपले जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, सोपा मार्ग सांगितला संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. परंतु मैयाची प्रदक्षिणा करणं म्हणजे एवढी सोपी नाही. माणसं घरी विचार करतात, परिक्रमेला जायचंय, परिक्रमेला जायचंय, परिक्रमेला जायचंय. परिक्रमेला जायची ही गोष्ट खरी आहे, परंतु घरचा जो आनंद आहे तो परिक्रमा करत असताना जो आनंद आहे त्याच्यात फार मोठा तफावत आहे. आणि परिक्रमेमधून एकच शिकायला असं भेटतं की जसे जीवनामध्ये संसारामध्ये चढ उतार आहेत तसेच या रस्त्याने चढ उतार आहेत. आणि इतके चढ उतार आहेत की तिची गणता नाही. म्हणजे पाठीमागच्या गावाचं नाव, पाठीमागच्या तालुक्याचं नाव, पाठीमागचा रस्ता कुठून आलोय काही काही समजत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, आणि असं करत करत आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला तारीख, वार, आज कोणती तारीख आहे काय, आम्हाला तर बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी मोबाईलवरून घरी विचारावं लागलं एकादशी कधी, म्हणजे एकादशी कधी विचारावं लागलं, कारण ध्यानातच नाही ना.
एकादश कधी
घरच्यांनी सांगितलं परवा दिवशी 7 तारखेला, म्हणजे हां आज परवा दिवशी 7 तारीख आहे, 7 तारखेला एकादशी आहे. म्हणलं बरं आहे, कारण कसं आहे की एवढं त्या ठिकाणी आपण चालत आलो, एवढे त्या ठिकाणी रस्त्याचे चढ उतार, कधी मैयाच्या कडेनी तर कधी गावाच्या कडेनी, तर कधी मेन रोडनी, कधी दरीत, कधी डोंगरात, कधी जंगलात, म्हणजे तिचा मेळच नाही त्या वाटेचा कोणताच. असं करत करत आपण आपल्या माहेरी येऊन पोचलो. म्हणजे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या असणाऱ्या या सभागृहामध्ये महाराष्ट्रीयन या ठिकाणी वास्तविक पाहता हा आश्रम आहे. आणि आपल्या आश्रमाबद्दल आपल्याला आपुलकीची ना महाराज. येतानीच त्या ठिकाणी महाराजांनी काय सांगितलं, ते म्हणले अहो तुम्ही जर त्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचे, तुम्ही जर त्या ठिकाणी पडेगावचेच ना, पडेगावचे म्हणा, अमक्या ठिकाणी म्हणा, कुणी त्याच्यातले म्हणून मग आपल्याला काय त्या ठिकाणी मराठी भाषा बोलायला काय त्या ठिकाणी म्हणले ते काहीतरी, मला तो शब्द इथं वापरायचा नाही.
नाशिकचे.
सांगायचं तात्पर्य असं, माऊलींनी सुद्धा 56 भाषेपैकी या मराठी भाषेचा गौरव केला आहे. माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृताती पैजा जिंकी, ऐशी रसिके ऐशी अक्षरे रसिके मेळवेना. कारण मराठी भाषा थोडी जर बदलली, मराठी भाषेचा थोडा जर उकार काना मात्रा अनुस्वार जर बदलला तर भाषा बदलती किंवा अर्थ बदलतो, तिचा अर्थ त्या ठिकाणी लागत नाही. आपल्याला सर्वांना काही माहिती. उदाहरणार्थ सांगितलं तर चिंता आणि चित्ता. चिंता या शब्दाचा अर्थ असा आहे की जिवंतपणे चिंता जाळते आणि मेल्यावर चित्ता जाळते. लक्षात ठेवा, मेल्यावर चित्तेचा संबंध येतो. जिवंतपणे चिंता, आणि ती चिंता घालवण्यासाठी, सर्व विषय विरक्त होण्यासाठी, सर्व विसरण्यासाठी ही परिक्रमा आहे.
परिक्रमा.
इथं एकच फक्त नामस्मरण. तुम्हाला खोकला येऊ, तुम्ही आजारी पडू, तुमचे पाय सुजू, नाही तर अन्य काही होऊ, एकच मैयाचं सांगणं आहे काय, तुम्ही परिक्रमेचा संकल्प केला रे केला, तिथं संकल्प केलाय ना, मैयाचं जल भरून घेतलंय ना बाटलीमध्ये, आणि ती आपल्या पाठीवर आहे ना, मग ती जोपर्यंत आपल्या पाठीवर ना, तिला पाठीवर घेऊनच तिच्यापर्यंत जायचंय, हे आपलं ध्येय आहे. आणि याच्यामध्ये जर समजा तो या ठिकाणी काही जर झालं तर ती मान्य करून घेणार नाही. संसारात किती दुःख भोगले आत्तापर्यंत, किती किती. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अनेक दुःखे सांगू किती, सकळ संसाराच्या स्थिती, नसाये पाषाण फुटती भयचित्ती भरला असे. संसार तरी नेमका कशाला म्हणायचं, कशाला म्हणले तुम्ही संसार आत्तापर्यंत? हा, संसार शास्त्राने सांगितलंय, पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरी शयनम, ये संसारे खलु दुस्तारे पाय मुरारे भजगोविंदम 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 मूढमते. जन्माला येणं पुन्हा मरणं, पुन्हा जन्माला येणं पुन्हा मरणं, याला संसार म्हटलेलं आहे. अहो, ज्यापर्यंत त्या ठिकाणी ब्रह्मापासून जीव वेगळा पडला तिथून संसाराला सुरू झाले, आणि संसाराला सुरू त्या ठिकाणी तिथपासून सुरुवात झाली. आणि सुरुवात झाल्यानंतर आईच्या गर्भामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी हा गर्भ वाढू लागतो त्याच वेळेस आपल्याला दंड दिलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात त्याचं काय, वरती पाय खाली तोंड, गर्भामधला दंड ह्या. आणि मग तुम्ही विचार करा, त्या गर्भामध्ये असताना देवाची विनंती करतो हा जीव, आपल्याला सुद्धा माहीत नाही आपल्याला त्या ठिकाणी वास्तविक पाहता कितव्या तारखेला किती महिन्यापासून कसं कसं त्या ठिकाणी आपल्याला शरीराच्या त्या गर्भाला हातपाय कधी फुटले, प्राण कधी त्याच्यात प्राप्त झाला, कशा पद्धतीने त्या ठिकाणी हालचाल करता येते, काय काय समजतं का? काय काही समजत नाही. करतो मा करतो मान्यता करतो ती भगवंताची लीला आहे. पण एक लक्षात ठेवा, हे जगत विश्व चालवण्यासाठी कोणाची तरी मदत असावी लागते, म्हणून ही मैया आहे. जसं घरामध्ये मैयाशिवाय कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी तुम्ही पहा, घरात जर एखादा माणूस आला ना, कोणाला भाकर मागतो, जेवण कोणाला मागतो? मैयालाच मागतो ना, बायकोलाच मागतो ना. तसं इथं पहा चित्र आले का लक्षात? भगवान शंकरांनी कोणाला मागली भिक्षा?
मैयालाच मागितली का नाही? मग तुम्ही विचार करा, मैयाशिवाय काय चालतं का? पण मैया अशी फार चाणक्ष आहे, याला काय लागतं आणि काय द्यायचं तिच्या हातात आहे. एखाद्या दिवशी काहीच मिळून देत नाही महाराज, असं राहावं लागतं, काही चिंता करायची नाही. पण एखाद्या दिवशी ना जिलबी म्हणू नका, काय म्हणू नका, पंचपक्वान म्हणू नका, काय जी नाही ती करते. <coughs> म्हणून <coughs> या ठिकाणी सुद्धा माऊली श्री ज्ञानोबारायांनी दोन रूपकं केलेले आहेत ह्या ओवीमध्ये. ही आदिपुरुषाची माया, आदिपुरुष म्हणजे भगवान परमात्मा, आदिपुरुष म्हणजे विठ्ठल, आदिपुरुष म्हणजे भगवान शंकर. आणि हरिहरा भेद नाही नका करू वाद. आपल्या बुद्धीमध्ये हेच प्रदूषण झालंय. शिव वेगळा, विठ्ठल वेगळा, गणपती वेगळा, आमकी देवी वेगळी, तमकं वेगळं. सर्वम खलविदम ब्रह्म, सर्व एकच आहे. अलग लक्षात. रुक्माई सुद्धा मैयाजीच आहे, मैयाजी सुद्धा रुक्माईचे, देवी सुद्धा तीच आहे, पार्वती सुद्धा तीच आहे. कसल्याच प्रकारचा त्या ठिकाणी भेद नाही. आदिशक्ती तूच आहे. म्हणून त्या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी. आता कीर्तन प्रवचन ऐकणारे तुम्ही माणसं आहेत, अलग लक्षामध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त तुमच्या भागात सप्ते होतात ना, चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून ही आदिशक्ती माऊलीने वर्णन केलं. ही आदिशक्ती जी आहेत ना, माऊली म्हणतात ही आदिपुरुषाची माया, म्हणजे आदिपुरुष म्हणजे भगवान शंकराची माया आहे. हां, भगवान शंकराची माया जी आहे ती भगवान शंकराची माया आपल्याला त्या ठिकाणी मायेशिवाय तर पर्याय नाही. शक्तीशिवाय शिवाचं काम नाही आणि शिवायशिवाय शक्तीचं काम नाही. परंतु शिव विरक्त आहे आणि माया सर्वागत आहे. तुमच्या अंगात शक्ती नसली तर चालून दाखवा ना, मग शक्ती वेगळी का त्या ठिकाणी शिव वेगळा? शक्तीशिवाय त्या ठिकाणी चालत नाही, शक्तीशिवाय कोणतंच कार्य घडत नाही, ही गोष्ट खरी आहे. पण शक्ती ज्याच्या अधीन आहे ते मात्र वेगळं आहे, ते विरक्त अवस्थेत आहे. इथं दोन दोन हे करायला म्हणजे दोन तत्व पाहायला भेटतात, एक विरक्त अवस्था, एक शक्ती अवस्था, दुसरी गोष्ट वैराग्य, तिसरी गोष्ट तपश्चर्या. ही परिक्रमा तपश्चर्याची महाराज, ही परिक्रमा वैराग्याची आहे. आणि वैराग्याशिवाय त्या ठिकाणी कोणत्या गोष्टी साध्य होत नाही. वैराग्य प्राप्त झालं तरच इकडं माणूस येतो, आणि इकडं माणूस आल्यानंतर वैराग्य जर कमी पडलं तर पदच्युत होतात महाराजांनी त्या दिवशी सांगितलं, कित्येक लोक मागे गेलेत. आमच्यातलं एक गेला हो, आमच्यातलं सुद्धा एक माणूस गेला आणि घरी गेलो म्हणतो आता मला कामर कंटकला येऊ शकत नाही.
इथून आश्रमातून कितीतरी गेले.
हा ना, अहो महाराज, वैराग्य कमी पडतं. मग वैराग्याशिवाय नाही त्या ठिकाणी प्राप्त होत कोणत्या, आणि ते बी मर्क वैराग्य कामाचं नाही.
असं तीव्र वैराग्य लागतं. जसं एखादं पातं पोलादाचं त्या ठिकाणी तयार केलंय, अलग लक्षामध्ये, त्या कारागिरामध्ये, आणि त्याला धारच लावत राहिली तर धार बोटल त्याची का तीव्र वाढेल, तीव्रच वाढेल ना लावीत गेलं. आणि ते पातं जर एखाद्या लोखंडावर मारलं तर लोखंडात घुसतं मार असते, मागं सरत नाही. तसं ना हे देह जावं अथवा राहू, पांडुरंगी तुडं जाणारच आहे.
बरोबर.
जोपर्यंत आहे तोपर्यंत हे करून घ्या. याच देही घडे देवाचे चिंतन, अनेकही ज्ञान नाही कुठे. याच देहामध्ये मैयाची परिक्रमा, याच देहामध्ये त्या ठिकाणी सर्व काय घडल. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले सोहित पाये, तीर्थयात्रे जाये चुकू नको. अलग लक्षामध्ये. आणि म्हणून जोपर्यंत शरीर चांगलं आहे तोपर्यंत हे घ्यावं. अहो तुम्ही सांगा, भाड्याचं घर आहे,
ऐकू येत नाही, तुम्ही लावला पण त्याचं
इकडे वाटत.
नाही नाही इथे तर हे भाड्याचं घर आहे. भाड्याच्या घरातला राहणारा माणूस भाड्याची घराची कधी त्या ठिकाणी हे करतो का? कधी अपेक्षा करतो का?
कधीतरी सोडून जावं लागेल.
कधीतरी सोडून जावं लागतं. तो म्हणतो का इथं लाईट नाही, इथं फॅन नाही, इथं कलर दिलेला नाही, इथं अमकं नाही, तिथं गादी नाही, तिथं असं का नाही? त्याला एकच कारण असतं, हे कधीतरी सोडायचं आहे. तसं हे शरीर कधीतरी सोडायचं आहे. मग मैयाच्या चरणी सोडलं काय आणि घरी जाऊन सोडलं काय एकच आहे ना. पण एक मात्र घर, इथं परिक्रमा करीत असून जर घरचं चिंतन केलं तर दोष आहे. आलं का लक्षात? तुम्हाला वाटत असेल हे आमचे दिंडीचे अध्यक्ष आहेत दत्तात्रय शेवाळे. आमच्या वडगाववरून श्री संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळा पंढरपूरला जातो. आमच्या तिथं तुम्ही गेले असतील पंढरपूरला कधी, तर इकडून गजानन महाराजांचा आपलं हे देवगावकरांचा भास्करगिरी महाराजांचा मठ आहे आणि त्याच्यासमोर अशी चिंचोली फाटा म्हणून वेश आहे.
भास्कर देव देव
पुढे गेलं का श्री संत बाळाजी बाबा पायदिंडी सोहळा किंवा आश्रम म्हणून लिहिलेलं अशी पत्र्याचीच शेड ठोकलेलं आहे. तर तिथं बी जागा आहे. कारण का यांनी जी असं बनवलं सर्व या ठिकाणी परिक्रमावासी आले पाहिजे, तसंच आम्ही बी केलं आहे. आम्ही म्हणजे निमित्त मात्र, आम्ही म्हणजे म्हणलं काय अहंकार येतोच. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व वारकऱ्याची व्यवस्था व्हावा म्हणून हे करत असतो. आणि तिथं हे करत असताना सर्वांची व्यवस्थित सोयी व्हावी. अहो विचार करायची गोष्ट, इकडं आपण घर सोडून आलो ना, हे आपली मायबाप आहेत, हे महाराज आहेत, हे आहेत. कोण अन्न देतं आपल्याला, कोण जेवू घालतं? अहो आपलं टाकलेलं आथरून सुद्धा कोणी घरी उचलीत नाही. अहो हे माणसं तुम्ही काय समजत, हे प्रत्यक्ष सेवा करतात, तुम्हाला आतून कांबळे आणून देतात, हे गाद्या बेद्या टाकतात, हे करतात. कोण करतंय, कोण देतं बुद्धी यांना? एक लक्षात ठेवा, निस्वार्थ सेवा जी असते ना ती भगवंताला पावन होत असते कधी, ती भगवंताच्या चरणी त्या ठिकाणी असते. म्हणून शिव आणि शक्ती या दोन्हींच्या संगमाने हे जगतचक्र चालू आहे.
शिवाला काय घेणं देणं नाही जगाचं. शिव विरक्त अवस्थेमध्ये, शिव आपल्या महिमेत आहे, शिव वैराग्यामध्ये प्राप्त आहे. पण माया जी आहे ना, मायेने ह्या जगतरूपी खेळ रचलेला आहे. तिच्यासारखी बाई संसार थाटणारी एक भेटायची नाही मायेसारखी. अहो नक्षीकांत, तुम्ही विचार करा, इतकं बारीक इतकं बारीक तिने त्या ठिकाणी संसार केला, सर्व थाटला. आणि शेवटी शिवाला जागं केलं आणि शिवाला म्हणली, बघा ना मी कसं हे दाखवलंय, आलं की लक्षात, बघा ना कसं थाटलंय त्या ठिकाणी. तुम्ही जागे तेव्हा तो ज्यावेळेस जागा होतो त्यावेळेस याचा लोप होतो, ही राहत नाही. त्याच्या आविर्भावात तिचा तिरोभाव होतो आणि त्याच्या आविर्भावात ते ते म्हणजे भगवान शंकराच्या तिरोभावात हिचा आविर्भाव होतो आणि त्यांच्या आविर्भावात हिचा तिरोभाव होतो. कारण का, भगवान शंकर अनादी अनंत आहेत ना, मायासुद्धा आनंदी आनंदित ना. मग माया अनादी अनंत, भगवान शंकर अनादी अनंत म्हणल्यानंतर दोन्ही सारखेच नाही का? सारखेच आहेत? नाही नाही, भगवान शंकर अनादी अनंत आहेत, पण भगवान शंकराच्या पुढं शक्ती म्हणजे माया, मैया अनादी अनंत आहे पण शांत आहे. कारण भगवान शंकराच्या विचारापुढं माया टिकत नाही. आपण मायेतच गुरफटलेलो आहे आणि माया तोडणं एवढं साधन आहे. फार सांगितलेलं आहे. माऊली श्री ज्ञानोबाराय वर्णन करतात 7व्या अध्यायामध्ये, दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्तया मामेव वा प्रपद्यन्ते माया मेती तरंतित. माझी माया आहे, देवाने माझी माया म्हटल्यानंतर मग आपल्या त्या ठिकाणी आपण आपल्या बायकोला माझं म्हणणार का नाही? पण एक लक्षात ठेवा, जरी बी त्या ठिकाणी माया आहे पण मर्यादेत, <coughs> मर्यादेमध्ये ठेवलेले. मायेच्या आरी आपण गेलेलो आहे आणि मायेच्या आरी गेल्यानंतर त्या ठिकाणी मग ज्ञान, वैराग्य, धर्म त्या ठिकाणी कशाला काय म्हणतात, फक्त आपण त्या ठिकाणी लोक करतात मग आपण करतो, असा भ्रम निर्माण होतो. आणि भ्रम निर्माण झाल्यानंतर मग संसार काय परमार्थ काय काय कळत नाही. पहिला तर भ्रम गेला पाहिजे, त्याच्यानंतर काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, अहंकार या षडरिपू, अहो यांनी सर्व सर्कस आतमध्ये केली.
षड्रिपू
हे घालवायचं सोडूनच जात, किंवा असा ते तसा, हे अमकं करतं ते तमकं, याच्याकडं काहीच कुठल्याच गोष्टीचं नाही. हे जगत रूढीमध्ये हे होणारच आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये हे दिसणारच आहे. पण याला बाजूला सारून जो तो आपलं ध्येय ठरवतो, आपल्याला जिकडं जायचं तो मार्ग करतो. तुम्ही विचार करा ना, एखादा विद्यार्थी असतो महाराज, आता आळंदीसारख्या ठिकाणी तो विद्यार्थी त्याचं ध्येय साध्य करत असताना कोणाशीच बोलत नाही, कोणाशीच बोलत नाही. फक्त ध्येय असतं का आपल्याला एकच करायचं, ज्याला डॉक्टर व्हायचं, ज्याला वकील व्हायचं, ज्याला पायलट व्हायचं, ज्याला अन्य प्रकारचं व्हायचं, त्याचं ध्येय ठरलेलं आहे. आपल्याला परमार्थामध्ये राहून ध्येय काय ठरवलं आपण, काय ठरवलं? नुसती परिक्रमा करून घरी जायचं, परिवर्तन व्हायला पाहिजे ही गोष्ट खरी.
परिवर्तन व्हायला पाहिजे तरच ती परिक्रमा, नाही तर काय नाही.
आणि ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई, जगद्गुरु तुकोबाराय, नाथ महाराज आदी करून संतांना लोकांचा त्रास सहन करण्याचं काय कारण आहे? शोधले का कोणी? काय कारण आहे? त्यांना फक्त लोकांमध्ये परिवर्तन हवं पाहिजे होतं, म्हणून त्यांनी एवढा त्रास सहन केला. हो, दगडं खाल्ले हो, हां, पाण्यामध्ये वया बुडवले हो, नाथ महाराज आज अंगावर थुकले हो, हां,
हो. 14 दिवस अन्न पाण्याविना
14 दिवस अन्न पाणी आपल्याला त्या ठिकाणी एक दिवस सुद्धा राहत नाही. जरी झाली वातात वाटणी त्या ठिकाणी आपल्या खिशात काही ना काय असते, बेसकीचे पुढे आहेत, फुटाणे आहेत, काही आहे वाटेल ते बघा तुम्ही प्रत्येकाच्या, माझ्यासुद्धा सांगतो मी काही वेगळा आहे का तुमच्यापेक्षा, पण एक लक्षात ठेवा, आपल्या साऱ्या पोटाची काळजी त्याची ते ते करत असतो. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलेले आयुष्य नाही, का चिंता करतो तू?
तो सांभाळ कोण
काय गरज आहे तुला चिंता करण्याची? आपण संग्रहवृत्ती धारण केलेली महाराज पहिल्यापासून, म्हणून आपल्याला त्रास आहे. आपल्याला भेटत नाही असं नाही, पण संग्रहवृत्ती आपल्याला नळते, साठून ठेवायचं. एक जण मला भेटला,
संग्रह करायचा नाही परिक्रमेमध्ये, गरजेपुरतं ठेवायचं,
हा संग्रह नाही करायचा, साठून ठेवायचं नाही आपल्यापाशी. मला एक जण भेटला, नाही असं होतं,
आमच्या महाराजांना एक शब्द लगेच नाही चालत.
थोडा वेळ बंद ठेवायचा.
मला एक जण म्हटला, मी म्हणलं काय दुखतं हो तुमचं? आता तुम्ही यांना जसं विचारता काय दुखतं काय नाही अमकं तमकं, ते म्हणले काय नाही माझ्या गुडघ्यामध्ये आहे ना जरा दर्द होतंय, अमकं होतंय, पण गोळ्या खाल्ल्या तर नीट होतंय. म्हणलं गोळ्या खाल्ल्यावर नीट होते, पण ह्या गोळ्या कशासाठी घेतल्या? ते म्हणले काय नाही घेऊन ठेवले. आता काय घेऊन ठेवले म्हणजे कशावर चालतात काय?
नाही दुखत.
आता गोळ्या घेऊन ठेवायचा काय विचार आहे का? कोणाच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे गोळ्या?
संग्रह धरून डॉक्टरांचा
डॉक्टरच्या
डॉक्टरचे का आपल्या सल्ल्याने? आपल्या सल्ल्याने गोळी घेतली तर रोगी जाईन का रोग जाईन?
रोगी जाईल.
रोगी जाईन, रोग नाही जायचा. म्हणून आपण आपल्या सल्ल्याने कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. परमार्थ सुद्धा हां, आलं का लक्षात?
वैद्याशिवाय औषध घ्यायचं नाही.
मग परमार्थ सुद्धा कोणाच्या सल्ल्याने करावात का आपल्या सल्ल्याने करायचा? कोणाच्या तरी सल्ल्याने करायचा.
संताच्या सानिध्यात
आलं का लक्षामध्ये?
समजा
म्हणून त्या ठिकाणी सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी.
सापडना सोय.
तुम्ही सद्गुरू केलेत ना, तुम्ही त्यांच्या चरणी लीन झालेत ना, त्यांनी दिलेला तुम्हाला ते काय संदेश आहे, काय वचने ना वचनांना बोलिले जे, असं ज्यांच्या ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवला, विश्वासाची फार कमतरता आहे महाराज. आता आपल्यावर त्या ठिकाणी विश्वासाची फार जबाबदारी. आपण त्या ठिकाणी सर्व गोष्टी करतो ही गोष्ट खरी नाही असं नाही. आमच्या ज्ञानोबरायांनी वारी केली, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईल गुढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाची गुण वेधिले. त्या ठिकाणी अशा प्रकारे त्यांनी वारी केली, ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी वारी केली नाही तर आपण पण
नामदेव महाराज, ज्ञानोबा राया त्यांनी वारी केलेली आहे, म्हणून तिची परंपरा आजपर्यंत चालू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
आजपर्यंत नाही. तुम्हाला सांगतो महाराज, त्यांनी वारी केली नसती ना तर हे घराच्या बाहेर नसती निघाली, वारीच नसती केली.
निघालेच नसते.
आणि म्हणून बुडत आहे जे ना
देखेवे ना डोळा.
त्याने वाटा दाखवून दिली.
आलं का लक्षात?
वाटा दाखवून.
न देखे डोळा मग येतो कळवाळा म्हणून या.
येतो कळवळा म्हणून या.
हा, संत हे नुसते संत नाहीत, संत मायबाप आहेत. तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित तीर्थीवानू.
करा एवढं करा.
महाराज एक लक्षात ठेवा, हे सारे संत आहेत आणि हे सारे संत या असणाऱ्या मैयाच्या तटावर तपश्चर्या करणार आहेत आणि त्यांची असणारे त्या ठिकाणी नुसतं कंपन म्हणा किंवा त्यांच्या पायाची धूळ आपल्याला त्या ठिकाणी स्पर्श जर केली तर आपली काया बदलून जाईल. अहो, कोणाच्या नजरेमध्ये काय आहे, नुसत्या अंगावर नजर पडली तर त्या ठिकाणी काया बदलून जाईन, आपले विचार बदलून जाईन, आपले सर्व काय त्या ठिकाणी बदलून जाईन. फक्त संत भेटावेत, ऋषीमुनी भेटावेत, मार्ग दावेने गेले आधी दयानिधी संत ते येण्याची पण ते चालू जाता न पडे गुंता कोठे काही. महाराज एक विचार करायची गोष्ट, साधू संत भेटावेत, त्या ठिकाणी मार्ग दाखवून घेणारे भेटावेत आणि मैयाने माझ्यावर कृपा करावी, माझी परिक्रमा पूर्ण करावी, हीच तिच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द पुरे करतो. रामकृष्ण हरी.
हां.